मामांचा दुहेरी संगम आहे. ऋतुराज मामा सावंत आणि ऋतुराज मामा क्षीरसागर भैया साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तसेच त्यांच्याबरोबर जाधव साहेबांचं बी आगमन झालं.
सांगली जिल्हा प्रमुख सचिन कांबळे साहेब आणि गणेश जाधव साहेब यांचाही सन्मान आपण सावंत परिवाराच्या वतीने करत आहोत.
त्याचबरोबर वडीलधारी शिवसैनिकांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. मी फार वेळ घेणार नाही आणि मी एवढंच सांगतो, युवा सेनेमध्ये काम करणाऱ्या सर्व युवकांना जी म्हणून ताकद लागेल, किरणजी, युवा सैनिकांना जी ताकद लागेल ते आम्ही तर देतोच आहोत, परंतु उद्याच्या तालुका परिषद, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, जिल्हा परिषद आणि नगरपालिका, नगर परिषदा या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकण्यासाठी आणि त्यासाठी सर्व शिवसैनिक आणि शिवसेनेच्या पदाधिकारी या सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. आणि ते आपण या आजच्या मेळाव्यानिमित्त आपण सगळ्याला एक सूचना वजा विनंती करतो की आपण त्या ताकदीनं करूया. आणि ज्यावेळेस जिल्हा परिषदमध्ये आपले सदस्य, तालुका पंचायतमध्ये आपले सदस्य, नगर परिषदेमध्ये आपले सदस्य, नगरपंचायतमध्ये आपले सदस्य असतील तर आणि तरच सर्वसामान्य माणसाचं काम करू शकतो. यासाठी आपल्याला काम करावं लागेल, एवढीच अपेक्षा आपल्या सर्वांच्याकडनं व्यक्त करतो.
प्रतिसाद देऊन जास्त सदस्य निवडून द्यायचं, आमदार निवडून द्यायचं काम केलं महाराष्ट्रानं. त्या महाराष्ट्रात हे काम करत असताना, विश्वास टाकत असताना आपल्या सर्वांनी आपल्या पाठीमागच्या काळात जे सरकार होतं युतीचं, त्या युतीच्या सरकारचं कामकाज, त्यांचे घेतलेले निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी केलं आणि हे काम करत असताना आपण जनतेपर्यंत पोहोचलो. या सर्वांचा आभार मानण्यासाठी या दौऱ्याचं आयोजन या सर्वांचा आभार मानण्यासाठी आणि येत्या काळामध्ये आपल्या पक्षाची कार्यकारिणीची, युवा सेनेची, सेनेची जबाबदारी आणि पक्षातील संघटना बांधणी असेल, पक्ष वाढवणं असेल, इतर पक्षातील जे काय आपल्याकडे येऊ इच्छितात, ज्यांना आपल्या या सरकारवरती विश्वास आहे की ह्या सरकारच्या माध्यमातून तळागाळातील जनतेची जी इतक्या दिवस विकासापासून वंचित होती, पाठीमागच्या काळामध्ये ज्या योजना, ज्याचे लाभ या काळा या काळामध्ये या सरकारमध्ये तळागाळापर्यंत पोहोचत आहेत, सर्वसामान्य सर्वसामान्य कॉमन मॅनपर्यंत हे सर्व काम आपल्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, आपल्या सर्वांच्या माध्यमातून पोहोचतंय. ह्याच्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन आभार मानण्यासाठी आणि आपल्या या सरकारचे जे निर्णय असतील, येत्या काळामधले असतील, पाठीमागच्या काळामध्ये घेतलेला असेल, ते निर्णय सरकारपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्याच्यातून आपलं पक्ष वाढणीचं काम, पक्ष बांधणीचं काम झालं पाहिजे. खरं तर पाठीमागच्या काळामध्ये जे पक्ष बांधणीची गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक ही पद्धत होती, पद्धत आहे, तीच पुन्हा एकदा त्याला आपण कार्यान्वित करून आपल्या तालुक्यामध्ये आपण पक्ष बांधणीचं काम करतोय, जिल्ह्यामध्ये पक्ष बांधणीचं काम करतोय. आणि हे काम करत असताना आपण सर्वांची साथ आपल्या सर्वांना बरोबर घेऊन आपले सर, आपण सर्व पदाधिकारी या इथं करतोय. आणि हे काम करत असताना नक्कीच येत्या काळामध्ये आपल्या भागातील स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायत या सत्तेमध्ये किंवा त्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक सर्वसाधारण शिवसैनिक निवडून कसा येईल यासाठी आपण पक्षबांधणी करून तसं कार्य करून आपल्याला या ठिकाणी आपला पक्ष वाढवायचा आहे, आपली संघटना वाढवायची आहे. ही संघटना वाढवत असताना आलेल्या सर्व मान्यवर त्या बांधणीच्या निमित्तानं किंवा त्याच्या अनुषंगानं आपल्या सर्वांना संबोधित करतील आणि आपले विचार व्यक्त करतील. तर या काळामध्ये आपण सर्व असेच येत्या काळामध्ये आपल्याला येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्या अतिशय ताकदीनं आणि जोमानं लढायच्या आहेत, कोणी खचायचं नाहीये. गेल्या पाठीमागच्या काळामध्ये जसा विश्वास आपण सर्व भागातील लोकांनी, महाराष्ट्रातील लोकांनी शिंदे साहेबांवरती दाखवला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आमदार निवडून दिले, तसंच येत्या काळामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, माढा तालुक्यामध्ये असेल, जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, त्याचबरोबर तालुका पंचायत सदस्य, येणाऱ्या ग्रामपंचायती, आता येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायतीचा पहिला टप्पा असेल त्याच्यामध्ये आपण जेवढी ताकद जास्त दाखवू त्याच पद्धतीने आपल्या भागातील कामं करण्यासाठी आपली लोक आपल्या जवळ येतील, त्यासाठी आपण पक्षबांधणीच्या माध्यमातून आपण त्यांच्या समोर जात आहोत. येत्या काळामध्ये आपण पक्षबांधणीसाठी जे काही काम करणार आहात आणि जे आपल्याला इथं आता आलेले सर्व मान्यवर आपल्याला सूचना करतील त्याचं पालन करून आपण येत्या काळामध्ये असे वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने आपण तालुकाभर असेल, जिल्हाभर असेल, आपण असेच कार्यक्रम घेणार आहोत आणि पक्षबांधणीसाठी काम येत्या काळामध्ये करतो कर करू असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्याकडून एक शब्द म्हणा किंवा मी माझ्या तर्फे एक शब्द देतो. आणि नक्कीच येत्या काळ येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या भागामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायती असतील त्या नक्कीच शिंदे साहेबांच्या पाठीमागे त्यांच्या विचाराला धरून काम करणाऱ्या आपल्या दिसतील, एवढाच शब्द मी या निमित्ताने इथं देतो आणि छोटंसं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व युवा सेनेच्या जिल्हा प्रमुखांची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक चांगली बैठक पार पडली. त्या ठिकाणी आम्हाला मान्य किरणदादा साळी साहेब असतील, मान्य पूर्वेशभाई असतील, यांनी एक चांगलं मार्गदर्शन करून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृ-, नेतृत्वात जो एक भव्य दिव्य विजय या महाराष्ट्राच्या जनतेनं मिळवला आणि चांगल्या पद्धतीचा जनादेश आपण सर्वांनी मुख्यमंत्री मोदींच्या पाठीशी दिला, त्यासाठी आपल्या सर्वांचा आभार मानणे या प्रमुख उद्देशानं आम्ही सर्वजण बाहेर पडलो. गावोगावी फिरतोय. आज या आपल्या युवा, युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचा तिसरा टप्पा पार पडतोय आणि त्याची सुरुवात सोलापूरातून सांगोला या विधानसभेतून झाली. सांगोला या, सांगोला या ठिकाणी एक चांगला भव्य मेळावा पा-, मेळावा पार पडून तिथून आम्ही पंढरपूरला गेलो. पंढरपूरमध्ये चांगल्या शाखांचं उद्घाटन झालं. मोहोळ विधानसभेत चांगल्या शाखांचं उद्घाटन झालं आणि आजच्या दिवसाची सांगता आमच्या सरांच्या प्रांगणात होते. त्याचा आनंद आम्हाला सर्वांनाच आहे, कारण सोलापूरमध्ये ज्या ज्या वेळेला येण्याचा योग येतो त्या त्यावेळेला सरांची आठवण नक्कीच येते. कारण सोलापूर म्हटलं की पंढरपूरची वारी आणि पंढरपूरची वारी म्हटलं की सरांच्या माध्यमातून जी उपस्थित करण्यात आलेली संकल्पना आरो-, आरोग्याची वारी पंढरपूरच्या दारी. माझ्यामते गिनीज बुक न देखील त्या आपल्या आरोग्याची दोन वेळा नोंद घेतलेली आहे. बारा लाख लोकांचा मा-, मा-, माझ्या मते सर मी चुकत नसलो तर बारा लाख लोकांचा, अकरा लाख चौसष्ट हजार, दुसऱ्या वर्षी पंधरा लाख बारा हजार, म्हणजे पंधरा लाख बारा हजार लोकांच्या आरोग्याची काळजी घेणारे सर या ठिकाणी बसलेले आहेत. त्यामुळे यांचे आभार मानेन तितकं थोडं आहे. खरं म्हणजे आप-, आपलं उदाहरण सर मी अजून एक निमित्तानं देऊ, देऊ इच्छितो. दोन हजार एकोणीस साली आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात फार मोठा पूर आला होता. कोल्हापूर सांगली पूर्ण पुरानं, पुराच्या पाण्यानं व्यापलं होतं आणि मग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोकं मदत करत होती. पण त्या मदतीच्या वेळेला एक दहा बारा ट्रक घेऊन एक व्यक्ती आमच्यासमोर आली. त्यामध्ये भरपूर अशा भरभरून अशा सा-, चादरी होत्या, सोलापुरी चादरी होत्या, जीवनावश्यक वस्तू होत्या. आणि मग मला पक्षातून फोन आला की असं असं आम्ही काही एका ठिकाणी मदत पाठवली आणि तुम्ही जाऊन तिथं स्वीकारावी. आमच्या इथं दसरा चौक म्हणून एक मैदान आहे, त्या मैदानावर असे एक दहा बारा ट्रक लावलेले आणि मग त्या ठिकाणी ओळख आमची झाली, पृथ्वीराज भैया सावंतांची ओळख झाली. ते त्या ठिकाणी त्यांचा काय संबंध आहे हो कोल्हापूरशी, ह्या सावंत कुटुंबाचा काय संबंध आहे, पण ते भरभरून अशी मदत घेऊन दहा बारा ट्रक मदत घेऊन त्या कोल्हापूरला आले होते आणि आमच्या कोल्हापूरला जीवनदान देण्याचा प्रयत्न, म्हणजे त्यावेळची जी आमची जी गरज होती, लोकांना आवश्यक ज्या चादरी होत्या, लोकांना आवश्यक जे धान्य होतं ते धान्य देण्याचं काम या कुटुंबानं केलं. त्यामुळे आम्ही कोल-, कोल्हापूरकर त्या विषयाला कायम ऋणी राहील. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना जो शिवसैनिकांचा, युवा सैनिकांचा उत्साह हर एक ठिकाणी पाहायला मिळतो. रात्रीचे दहा वाजलेत, आज आम्हाला इथं येण्यास उशीर झाला, त्याबद्दल पहिल्यांदाच दिलगिरी व्यक्त करतो. पण दहा वाजता सुद्धा आपला जो उत्साह आहे हाच उत्साह एकनाथजी शिंदे साहेबांवर प्रेम करणार आहे, त्यामुळेच आपण इतका वेळ आपण इथे थांबलेला आहात.
मी जास्त माझं भाषण लांबवणार नाही, पण भविष्य काळात एक चांगल्या पद्धतीचं युवा सेनेचं संघटन माननीय ऋतुराजजींच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला करता येईल आणि तशी जबाबदारी माननीय किरणदादा साळवी लवकरात लवकरच आपल्याला देतील याची मला खात्री आहे. आपण एक चांगलं संघटन करून ह्या आपल्या सोलापूर जिल्ह्यात युवा सेनेचं, शिवसेनेचं एक चांगलं जाळं, कारण एकेकाळी शिवसेनेचे चार चार ते पाच आमदार हे आपल्या सोलापूर जिल्ह्यात होते. आज आपल्याला एकही आमदार निवडून आणता आला नाही. कदाचित मध्यची जागा जर सरांना दिली असती तर कदाचित तो आपण निवडून आण-, आणू शकलो असतो. पण ठीक आहे, काही पक्षात पक्षाचे काही निर्णय असतात, धोरणात्मक निर्णय घेत असताना काही अडचणी असतात, पण त्या अडचणींवर मात करून भविष्य काळात शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा या आपल्या सोलापूर जिल्ह्यात रोवण्यासाठी आम्ही सर्वजण सरांच्या पाठीशी, आपल्या सर्वांच्याच पाठीशी भक्कमपणे उभे राहू एवढीच ग्वाही या निमित्तानं देतो आणि आपण सर्वजण या मेळाव्यासाठी उपस्थित.
विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेत असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये फिरत असताना कुणालाही पंढरपूर म्हटलं आणि सोलापूर म्हटलं की तो पांडुरंग आठवतो, तो विठुराया आठवतो. या ठिकाणी एक छोटंसं उदाहरण मला या ठिकाणी द्यावंसं वाटतं. आमच्या कोल्हापुरातून एक पंढरपूरला आषाढी एकादशी निमित्त एक वारी येत होती. प्रतिवर्षीप्रमाणे त्या वारीमध्ये अनेक वयोवृद्ध मंडळी होती, म्हाताऱ्या बायका होत्या, पुरुष होते, लहान मुलं होती आणि वारी चालत चालत येत होती. उन्हातानात ती लोक विठुरायाचं भजन करत, विठुरायाचं गुणगान गात त्या ठिकाणी पायी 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 चालत या पंढरीच्या दिशेने येत होती. पंढरीच्या दिशेत असताना वारीमध्ये चालताना एक म्हातारी आजीबाई होत्या आणि त्या म्हातारी आजीबाई उन्हानं थकल्या होत्या आणि रस्त्याच्या शेजारी वारी विश्रांती करत होती. त्या ठिकाणी त्या थांबल्या होत्या. थांबल्या ठिकाणी आजीला असं वाटलं की आता पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी माझ्या अंगामध्ये त्राण उरलेला नाही, माझ्या अंगामध्ये शक्ती उरलेली नाही आणि त्या आषाढीच्या निमित्तानं मी त्या विठुरायाचं दर्शन घ्यायला, त्या विठुरायाच्या चरणापाशी नतमस्तक व्हायला पोहोचीन की नाही याची खात्री त्या म्हाताऱ्या आजीला वाटत नव्हती. त्यामुळं विठुरायाच्या दर्शनाला व्याकुळ झालेली ती आजीबाई आपली तब्येत साथ देत नाही असं जेव्हा तिला वाटलं त्यावेळी तिने काय केलं तर त्या वारीतल्या एका लहान मुलाला त्या ठिकाणी बोलवलं आणि त्या लहान मुलाला त्या ठिकाणी आजीबाईने बोलवून घेतलं आणि त्या आजीबाईने म्हटली की बाळा रे, विठुरायाचं दर्शन घ्यायची माझी फार इच्छा आहे. ज्या वारीमध्ये आपण वर्षानुवर्षे चालतो, आषाढी एकादशीला विठुरायाचं दर्शन घेतो आणि त्याच्यानंतर आपल्या घरी परततो, पण माझी परिस्थिती आता तब्येत अशी आहे की मी आता पोहोचू शकत नाही त्या विठुरायापाशी. तर आजीबाईला तो मुलगा म्हणाला, आजीबाई मग मी काय करावं असं तुला वाटतं? तर आजीबाईनं आपल्या पर्समधून किंवा बटव्यामधून सव्वा रुपया काढला आणि तो सव्वा रुपया त्या मुलाच्या हातावर ठेवला आणि आजीबाई म्हणाली की मी त्या विठुरायापर्यंत पोहोचू शकत नाही, पण मी तुला दिलेला सव्वा रुपया हा तू त्या विठुरायाच्या चरणाशी ठेव आणि माझा नमस्कार सांग.
तो मुलगा आजीबाईला दोन मिनिटं थांबला आणि म्हणाला, आजीबाई, आपण वर्षानुवर्ष वारी करता, ही वर्षानुवर्ष वारी करत असताना तुमच्यासोबत अनेक लोक येतात, अनेक लोक आपल्या परिचयाची या वारीमध्ये आहेत, पण हा सव्वा रुपया तुम्ही जो मला विठुरायाच्या चरणापाशी ठेवायला लागितला तो विठुरायाच्या चरणापाशी मी विश्वासानं ठेवेन असा तुम्हाला विश्वास कुठून बसला? त्यावरती आजीबाई म्हणाली, अरे बाळा, तुझ्या अंगात जो सदर आहे त्याच्यावर माझा विश्वास नाही, तुझी खाकी पॅन्ट घातलीस त्याच्यावर सुद्धा माझा विश्वास नाही आहे, किंवा तुझ्या देखण्या बोलण्यावर सुद्धा माझा विश्वास नाही आहे, पण हा सव्वा रुपया तू त्या विठुरायाच्या चरणाशी ठेवशील हा माझा विश्वास कशामुळे आहे? तर तुझ्या हातात जो भगवा झेंडा आहे त्या भगव्या झेंड्यामुळे मला विश्वास आहे की तो तो सव्वा रुपया त्या विठुरायाच्या चरणाशी ठेवशील. आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, वीर सावरकरांनी जो हिंदुत्व शिकवलं त्याचा हा भगवा आहे. आणि तीच वाटचाल करत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुखांनी अखंड हिंदुस्थानात ज्या भगव्याचा प्रचार आणि प्रसार केला आणि त्याच्यानंतर एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाच्या शिवसेनेचा विचार या ठिकाणी पोहोचतोय, तोच भगवा आज एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. त्याचमुळे आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर पंढरपूरच्या वारीप्रमाणे या शिवसेनेच्या राजकारणातल्या वारीवर अनेक लोक विश्वास ठेवतात आणि आपल्याकडे येत आहेत. आज आपल्याकडे लोक येत आहेत, शिंदे साहेबांच्या प्रती आदर व्यक्त करतायत आणि लोकांचा उत्साह या ठिकाणी एवढा आहे की शिंदे साहेबांच्या कामावर लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळे तुमची आमची जबाबदारी वाढलेली आहे. शिंदे साहेब तर दिवसाचे चोवीस तास त्यांना कमी पडतायत तरी ते काम करतायत. तर आपली जबाबदारी काय आहे? आपण ज्या गावात राहतो, शहरात राहतो, तालुक्यात राहतो, जिल्हा परिषदेच्या गटात राहतो, तालुका पंचायत समितीच्या गणात राहतो, तिथं आपला पक्ष सक्षम असला पाहिजे, भक्कम असला पाहिजे. मगाशी माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक, ही संकल्पना राबवून आपण या मोहिमेअंतर्गत प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. युवा सेना असेल, शिवसेना असेल, ती संघटित करूया आणि हा सोलापूर जिल्हा पुन्हा एकदा भगवा करण्यामध्ये आपण सर्वांनी हातभार लावूया अशी आशा आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावंत साहेबांना आमदार करा, मग बघा शिवसेना सोलापूरमध्ये कशी वाढते. हे एक आमच्या प्रत्येक शिवसैनिक असेल किंवा युवा सैनिक असतील त्यांच्या प्रत्येकाच्या मनातलं एक भावना आहे की बाबा आमच्या आमचे जे आमच्या पाठीशी उभे राहतात आमच्या प्रत्येक अडीअडचणीला. म्हणजे आमच्या घरात माझ्या आता एक उदाहरण सांगतो, परवा दिवशी माझ्या पोरीने एक छोटंसं कॉईन सेल केलं होतं, त्यांचा कार्यक्रम त्यांनी सोडून सोलापूरला आले बघायला, तर लेकराला काय झालं का? ही एक आत्मीयता माझ्या नेत्यांनी माझ्या बाबतीत ठेवलेली आहे. माझं तिथंच मी त्या दिवशी म्हणजे हे झालो की बाबा आपल्यासाठी एवढा सगळं कार्यक्रम महत्त्वाचा सोडून जर माझे नेते, माझे आद-, आदरणीय नेते माझ्यासाठी येत असतील तर त्यांच्यासाठी आपण जे काय असेल ते मी निश्चितपणे करेन. तुमच्या माध्यमातून एकच विनंती आहे साहेब की साहेबांना एक विधान परिषद देऊन आमच्या इथली सोलापूर, सोलापूरमधील युवा सेना असेल, शिवसेना असेल, पू-, संपूर्ण शिवसेना वाढीसाठी आमच्यासाठी एक तेवढं हे करावं, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पृथ्वीराजजी.
इतकं चांगलं नियोजन एवढ्या रात्री आम्हाला सगळ्यांना, आमचे सगळे पदाधिकारी, माझी टीम सकाळी सात वाजल्यापासून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये युवा सेनेचं संघटन, सांगोला असेल, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, पूर्ण संपूर्ण सोलापूर ग्रामीण भागामध्ये आज युवा सेनेचा युवा विजय दौरा घेऊन जातात. संघटना मजबूत करण्यासाठी वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार जे एकनाथ शिंदे साहेबांनी हाती घेऊन पुढे चाललेत ते मजबूत करण्यासाठी सर्व टीम संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात काम करते. आज इतका भव्य दिव्य असा मेळावा इथं होतोय. आपल्या सर्वांचे मी हार्दिक आभारी आहे की आपण एवढ्या रात्री आणि एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जे अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेचे सेवा करायचा जो जो अभियान केलं होतं की लाडकी बहीण योजना असेल, युवक कल्याण असेल, एस टीमध्ये पन्नास टक्के सवलत असेल, या विविध योजना घेऊन अडीच वर्ष त्यांनी जे काम केलं आणि त्यांच्या चेहऱ्यामुळे मी तर म्हणतो महाराष्ट्राचे या विधानसभेमध्ये जे दोनशे बत्तीस आमदार निवडून आलेत महायुतीचे, ते केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे साहेबांमुळे आले. आज राजकारण म्हणजे आकड्यांचं गणित असतं, परंतु मी एवढं सांगतो की काम करणारे कार्यकर्ते, काम करणारे नेते हे कधी मागे राहत नाही. आज ना उद्या ते परत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, एवढीच मी इथं सांगतो. आणि युवा सेनेचा पूर्वेजींच्या नेतृत्वाखाली जे आम्ही काम करतोय, आज युवा सेनेचा हा तिसरा टप्पा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही स्वतः पूर्वेजी असेल, मी असेल, राहुलजी असला, सावंत साहेबांनी घेतली आणि त्यावेळेस बालाजी असेल, साठे असतील, हे सर्व इथं असलेले आपले जिल्हा प्रमुख असतील, या सर्वांना जबाबदारी तिथंच दिली. या माणसांमध्ये कार्यकर्ता पारखायची खूप चांगली ताकद आहे, ओळख आहे त्यांना की हा खरा कार्यकर्ता आहे की ह्याला जबाबदारी दिल्यानंतर हा संघटनेचं काम करेल. मला आपल्याकडनं एवढंच अपेक्षित आहे, जे जे इथं तालुका प्रमुख, जिल्हा परिषद गटप्रमुख, उपजिल्हा प्रमुख, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख या सर्वांनी आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये युवा सेनेची बांधणी या पुढील काळामध्ये पाच तारखेपर्यंत तुम्ही करावी. दहा का अकरा तारीख ऋतुराज आपल्या सोलापूरला नऊ दहाला कोल्हापूरमध्ये युवा सेनेची माननीय कार्याध्यक्ष पूर्वेशभाई सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आढावा बैठक होणार आहे. की बैठकीमध्ये प्रत्येक विधानसभेतील पदाधिकाऱ्यांशी ते थेट संवाद करणार आहेत. पूर्वीचे युवा सेनेत आपण पाहायचं की ते भाषण करायचे आणि निघून जायचे, खाली काय काम आहे शून्य. परंतु आत्ताचे आपले कार्याध्यक्ष असे नाहीत, ते स्वतः बाय रोड प्रवास करतात, रस्त्यावरती चहा घेतात, रेल्वेने प्रवास करतात आणि सर्वसामान्य शिवसैनिकांना ताकद देण्यासाठी फिरतात. त्यामुळे आपल्या सर्वांची, या व्यासपीठावर बसणाऱ्यांची पण आणि समोर असलेल्या पदाधिकाऱ्यांची पण एवढेच अपेक्षा आहे आम्हाला की आपल्या आपल्या भागामध्ये युवा सेनेची संघटनात्मक बांधणी पाच तारखेपर्यंत ऋतुराजजी, शिवाजी आणि कोर टीमचे जेवढे सदस्य आहेत ह्यांच्याकडे तुम्ही याद्या द्या. नवीन नवीन युवक आज पण उबाठातील इथं पदाधिकारी प्रवेश करतात आहे, त्या पदाधिकाऱ्यांनाही अनुभव येईल की इथे सर्वसामान्य घरातील मुलं पदाधिकारी आहेत युवा सेनेचे. या व्यासपीठावरती सर्वसामान्य कुटुंबातले आलेले पदाधिकारी आहेत. माझ्यासारखा एक शिवसेनेचा, युवा सेनेचा एक महाविद्यालयाचा शाखा प्रमुख, ना माझी आई राजकारणात होती ना वडील, वडील सर्वसामान्य पत्रकार, त्या पत्रकाराचा मुलगा कॉलेज शाखा प्रमुख ते आज युवा सेनेचा सचिव म्हणून राज्यामध्ये जी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काम करतोय, हे तुम्ही आज येथील युवक इथे येऊ शकतात. हे सर्वांसाठी खुलं व्यासपीठ आहे. इथं कुठल्याही प्रकारे वशिलेबाजी, चमचेगिरी करणाऱ्यांना पदं दिली जात नाही. इथं एक काम करणारा जो शिवसैनिक असेल त्याला त्याचा न्याय मिळणार. हेच शिंदे साहेबांचं ब्रीदवाक्य आहे की कार्यकर्ता म्हणून त्यांना ते सीएम असताना काय म्हणायचे तर कॉमन मॅन, आणि आता डेप्युटी सीएम आहे तो काय म्हणतात डेडिकेटेड टू कॉमन मॅन. आणि आपण या भागामध्ये ऋतुराजजी कॉमन मॅनचे कार्यक्रम झाले नाहीत असं कळलं मला, तर त्या ट्रॉफी तुम्हाला उद्या परवा पाठवतो. या भागातील जेवढ्या विधानसभा येतील तिथले दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस जे सर्वसामान्य जनतेमधले हिरो आहेत, जे सर्वसामान्यांची सेवा करतात, जे शैक्षणिक संस्थेतनं असेल, वारकरी असतील किंवा सामाजिक काम करणाऱ्या हे युवक युवती, महिला, वृद्ध या लोकांचा कॉमन मॅन म्हणून तुम्ही सत्कार करावा, पुरस्कृत करावा अशा लोकांना, जेणेकरून समाजामध्ये चांगल्या काम करण्यासाठी वाव मिळेल. हे एकनाथ शिंदे साहेबांनी त्या दिवशी त्यांच्या वाढदिवसा दिवशी पण ते सांगितलं की या अशा लोकांना तुम्ही पुढे आणा की जे समाजातले हिरो आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये अकरा तारखेच्या आपल्या बैठकीला, नऊ नऊ का अकरा नऊ तारखेला कोल्हापूरच्या होणाऱ्या बैठकीला युवा सेनेचे संपूर्ण विधानसभेची कार्यकारिणी झाली पाहिजे, हे जिल्हा प्रमुखांना सूचना आहेत पक्षाच्या. आणि नवीन नवीन तरुणांना युवा सेनेत प्रवेश द्या. महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना मानणारा वर्ग आहे. कुठलंही गाव सोडा, कुठल्याही महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेला विचारा, त्यांच्या तोंडामध्ये एकनाथ शिंदे साहेबांबद्दल चांगल्याच भावना आहेत आणि चांगलंच मत आहे. हे आपण इनकॅश करा आणि हे सर्व लोकांना, यातील तरुणांना पारखून तुम्ही युवा सेनेची संघटना मजबूत करा. तुम्हाला त्यासाठी काय लागेल ते राज्य म्हणून, राज्याची कार्यकारिणी म्हणून आम्ही सर्वजण सहकार्य करायला तयार आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही युवा सेनेची चांगली बांधणी करा. आणि ऋतुराजजी, एक ऋतुराज चांगलं काम करतोय तर दुसरं ऋतुराज पण आपल्याला युवा सेनेत पाहिजेच. मी पूर्वेजींना खास मागणी करणार आहे की ऋतुराजजींना, ऋतुराज सावंत यांना युवा सेनेची चांगली जबाबदारी भविष्य काळात मिळेल एवढं मी या ठिकाणी शब्द देतो आणि इथं थांबतो. रात्री दहा वाजलेत, या सर्वांना जेवायची <laughs> भूक लागली आहे, त्यामुळे सर्वांचे या ठिकाणी आल्याबद्दल आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.